दाखव कडे.
अरे अरे
काय बघ काय कर.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, बघताय ना, बघायलाच पाहिजे. आला महाराजा. तर आज आलोय आम्ही नदीवर आंघोळ करायला. नदीवर खूप धमाल येणार आहे. आम्ही दरवर्षीच येतो. पाऊस पडल्यानंतर हौर जातो, हौर गेल्यानंतर पाणी खूप भरलेलं असतं, तर आम्ही त्यावेळी आंघोळीला येतो. तर आज आपण नदीवर पोहण्याचा व्हिडिओ बनवणार आहे. चला, आम्ही पाच जण आलो आहे परत. तर आंघोळ करायला धमाल येणार आहे, ती आपण आता बघायची आहे नदीवर. आणि इथेच आमचे गणपती वगैरे विसर्जन होतात ह्या ठिकाणी. खोल असं पाणी आहे इथे, एक पुरुष डुबेल एवढं पाणी आहे मधोमध. तर ते आता आपण बघूया. चला, कारण उड्या मारतील आता, जो तो उड्या मारणार. सर्व तयारीत बसलेले आहेत उडी मारण्याच्या. आणि हे बघा, फुल असं पाणी भरलेलं आहे.
केवढे मासे
मी जाऊ जाऊ.
रात्री इथेच यायचं आहे.
बघा, सुंदर असं दृश्य आहे समोर.
तिथे
आम्ही आलोय धमाल करायला. तर आता गणपती बाप्पा मोरया. समर्थला आता पाण्यात फेकणार आहे आणि झेलण्यासाठी बघा दहीहंडी केलेली आहे. हा, आणि आता आम्ही एक उडी मारतो.
ए! उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, पाय उभा राहा.
मार जरा.
उडी मार, उडी मार, मार, उडी मार, उडी मार.
धमाल
इथं खोल,
आला महाराजा.
पोहतोय मी पाण्यामध्ये.
इथं खोल आहे, इथं खोल आहे.
तिथे खोल आहे.
मार उडे.
इथे
उभा राहा खांद्यावर.
इथे खोल आहे रे.
हा, इथं खोल आहे, पाठी घ्या.
राहू बा, अरे राहू बा, मी आहे.
ए इथे निशाणा.
मार उडी, उडी मार. उभा राहणे अशी उडी मार.
पकड बाई.
ए, मी जाऊन तिथे वरतून उडी मारू की मला पकडाल काय? काय इथे जरा ये.
मारा.
तिथनं नको चढू.
हात देतो मला. चढत नाही.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना, रिम झिम रिम झिम पाऊस धारा, रिम झिम रिम झिम पाऊस धारा, ये ना सजना ये ना, निशाणा तुला दिसला
अरे री मधी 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 तारा री मधी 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 दार ये ना
लवकर मार समोर, लवकर मार, मार
ना.
मार पुढे मार, इथे मार, आमच्या इथे मार.
मार.
उडी मारायची मी हाय.
इथे दगड आहे.
नाही मार. अरे गोविंदा रे गोपाळा,
यशोदेच्या काना बाळा नाही पाणी
तुझ्या घरात नाही पाणी गाग
हात दे, हात दे,
गागर उतानी
उतानी
हात दे, अरे
रे
रे.
हात दे.
गोपाळा.
अरे गोविंदा रे गोपाळा,
हात सोडा, हात सोडा.
अरे एक दोन, अरे गोविंदा रे गोपाळा,
यशोदेच्या कान्या
तुझ्या घरात नाही पाणी गागर उतानी र गोपाळा.
ये पहिले वरती.
गोविंदा रे गोपाळा. आला महाराजा गोविंदा पथक यांच्या कडक तीन एक्के लागतायत.
तीन एक्के लावलेले आहेत,
बस बस वरती जाऊन
तिसरा एक्का वर चढतोय.
टाक पा हा मानव टाक, मानव पाय टाक. हा आला महाराजा गोविंदा पथक.
राहू बा.
पाय पकड ना, अरे पाय पकड.
बिंदास राहू बा,
अरे राहू बा,
पकडणार तू.
उभा राहा तू पहिला.
तू उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
बस असा
मी नाही, मी बस
रा
अरे राहा उभा राहा,
रा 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 उभा.
थोडस
हा
अरे रा उभा पुरा,
हा रा.
उभा राहा, उभा राहा,
रा रा तू उभा पुरा
राहा उभा.
रा.
हात
हा पकडला दे.
हा पकडलाय.
हा दे सलामी असं ना. हा सल्यूट कर, सल्यूट कर, असं सल्यूट कर.
खूप अशी नदीत मजा येते आंघोळ करायला. मुंबईवरनं आलेले आहेत, त्यांना एन्जॉय करायचा होता म्हणून जेवणाच्या अगोदरच उड्या मारण्यासाठी पाण्यात घेऊन आलोय. खूप धमाल करतायत, दहीहंडी लावतायत, दहीहंडीचे थर रचतायत आणि ही मजा बघण्यासाठी परत आम्ही आता एकदा उड्या मारतोय. चला तर मग उड्या मारायला.
मार.
दोन तीन.
आ!
आला महाराजा गोविंदा पथक.
सलाम कर.
सलामी दे, पप्पी दे, मारुडी. नाच नाच.
अरे गोविंदा रे गोपा यशोदीच्या तान खोल पाण्यात आहे. वारडी.
समर्थाने पाणी खाल्लं.
तर मित्रांनो, आमची आंघोळ करून झालेली आहे, फुल टू धमाल, पाण्यामध्ये मजा केलेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, श्री स्वामी समर्थ.